घेतला नाही.
एक मिनिटात आपण एक ब्रेकिंग बघूया. भंडारा गोंदियामध्ये काँग्रेसचे प्रशांत पडोळे हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. भंडाऱ्यातनं ही एक ब्रेकिंग बातमी येते. प्रशांत पडोळे आघाडीवर आहेत आणि त्यामुळे महायुतीचा उमेदवार भंडारा गोंदियामध्ये सुद्धा पिछाडीवर जाताना पाहायला मिळतोय. तर पुढची एक ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. धुळ्यामध्ये काँग्रेसच्या शोभा बच्छाव सुद्धा आघाडीवर आपल्याला पाहायला मिळत आहेत की धुळ्यामधनं एक ब्रेकिंग बातमी येते. महायुतीचे उमेदवार भाजपचे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी पिछाडीवर जाताना आपल्याला पाहायला मिळतात. सुभाष भामरे हे पिछाडीवर जाताना पाहायला मिळतात. शोभा बच्छाव यांनी आघाडी घेतली होती.
स्ट्रॉंग मॅन
काँग्रेसमध्ये यांच्या उमेदवारीनंतर काहीशी नाराजी सुद्धा होती धुळे मतदारसंघामध्ये.
त्या उमेदवारच होता त्या मूळ त्या मुळात धुळ्याच्या नाही आहेत, त्या
बाहेरच्या आहेत,
नाहीच आहेत, त्या नाशिकचे आहेत,
नाशिकच्या आहेत, त्या नाशिकच्या आहेत, नाशिकमधून आमदार राहिल्यात, माजी मंत्री आहेत त्या.
माजी मंत्री आहेत.
तिथे धुळ्यामध्ये काँग्रेसचा उमेदवार मिळत नव्हता, तसं त्यांचं धुळ्याचं त्यांचं आजोळ काहीतरी धुळ्याचं आहे आणि तेवढे कनेक्शन सोडलं त्यांचं धुळ्याशी काही कनेक्शन नाही.
काहीच संबंध नाही.
पण तरी सुद्धा जर हा निकाल आणि हे कल जर कायम राहिले तर याच्या इतका शॉकिंग निकाल दुसरा कुठला नाही. भामरेंविरुद्ध नाराजी होती, नाराजी इतकी आहे की तिथे कोणी उभं राहिलं तर निवडून इतकी नाराजी आहे का हा यातनं अर्थ निघेल कदाचित आपल्याला बघता येईल.
नाही पण धुळ्यामध्ये नाही पण धुळ्यामध्ये दोन आमदार एम I एमचे आहेत, त्यामुळे तिथेही वोट ट्रान्सफर जर
हा
एक
आपण आताची एक मोठी बातमी, Zee चोवीस तासवर देशातले
नाही दोन एम I एमचे दोन आमदार
हा बरोबर, मालेगावात
पाचशे
दोन आमदार
त्या मतदारसंघात
जागांचे कल हाती आलेले आहेत. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय.
दोन आमदार
Zee चोवीस तासवर देशातले पाचशे जागांचे कल हाती आलेले आहेत.
एम I एमचे दोन आमदार
धुळ्यातलं आपण म्हणतो की धुळ्यातले ह्या हा निकाल सगळ्यात जास्ती वेगळा असेल अनेकांसाठी, हा ती नाराजी आहे.
तो काय हजार पाचशे आलाय पण आहे.
एम I एमचे दोन उमेद तिथे आमदार,
नाही, तिकडे धुळ्यामध्ये दलित आणि मुस्लिम वोट्सचं जर कन्सॉलिडेशन तिकडे जास्त झालं तर असा निकाल येण्याचे चान्सेस आहेत.
आहे ना, बीजेपीच्या विरुद्ध झालं तर आहेच तिथे
मग असं अनेक ठिकाणी होऊ शकतं. म्हणजे मी जसं मगाशी दिनेश गुडेंशी मगाशी बोलत होतो की मुस्लिम, मराठी आणि इव्हन दलित मतं फॉर that मॅटर.
नाही नाही, तिकडे धुळ्या नाही नाही पण धुळ्यामध्ये ते प्रमाण मालेगाव आणि ते जे सगळं प्रमाण आहे
दोन आमदार आहेत, एम I एमचे दोन आमदार आहेत तिथे.
हो नाही नाही पण एम I एमच्या आमदारांचं ते झालं की एम I एमने तिथे एम I am factor महाराष्ट्रात थोडासा डिमिनिशिंग आपल्याला लाईनला दिसतोय, तो थोडासा त्याला उतरती कळा लागलेली दिसते.
मालेगाव आणि धुळे.
ज्याचा फायदा गेलाच असं म्हटलं तरी भाजपला अनेक ठिकाणी झाला, देशभरात आणि महाराष्ट्रात सुद्धा काही ठिकाणी तिथे झाला जिथे एम I एमचं गेल्या वेळेस वंचित आणि एम I am एकत्र होतं, यावेळेस तसं होताना दिसत नाही.
मला वाटतं की वाघमारेंनी जे सांगितलं की गेल्या वेळेस वंचित मध्ये एम I am आणि बहुजन विकास आघाडी एकत्रितपणे जो इम्पॅक्ट आपल्याला गेल्या लोकसभेमध्ये जाणवला तो या लोकसभेमध्ये जाणवत नाही आणि तो महाविकास आघाडी इनकॅश करण्याच्या दृष्टिकोनातून या शोभा बच्चावच्या माध्यमातून आपल्याला ही गोष्ट निदर्शनास येते आणि म्हणून तिथे दोन एम I एमचे जे काही आमदार आहेत, मालेगाव आहे, धुळे आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा याच्यावरती परिणाम झालेला आपल्याला दिसतोय.
तो नाही दिसत.
मला वाटतं ही पहिलीच पोस्टल बॅ बॅलेट आहे, परंतु तरी देखील अशी स्थिती तिथे असण्याची शक्य असण्याची शक्यता आहे.
पण हा मी मी धुळ्यात जेव्हा गेलो होतो ना, धुळ्यामध्ये एम I एमच्या मतदारांचा तिथे दबाव होता, अनेकांचा मतदार त्यांचा आमदारांवरती दबाव होता.
अच्छा,
तिथे तुम्ही काँग्रेससाठी तिथे प्रचार, तिथले त्यांचे कार्यकर्ते काँग्रेसचा प्रचार करताना दिसत होते. म्हणजे ते विधानसभेला आम्ही तुम्हाला मतदान करू एम I एमसाठी, पण आम्ही लोकसभेला मात्र हे कन्सल्टेशन जे होतं की voting against B J P candidate, याच्यासाठी जे मुस्लिम मतांचं कन्सल्टेशन आहे ना,
तेच ते ते तेच सांगतो मी, जो एम I am आणि एम I am आणि बहुजन विकास आघाडी आता ते विभक्त झाले आणि त्यांचा एकत्रित परिणाम गेल्या लोकसभेमध्ये जो दिसला, गेल्या लोकसभेमध्ये जे काही थर्ड कॅन्डिडेट म्हणून त्यांनी जे काही परफॉर्मन्स केला तो यावेळेस आपल्याला कुठे दिसून येत नाही बऱ्यापैकी, आणि म्हणून त्याचा परिणाम त्यांचे मतं जे काही ते महाविकास आघाडीकडे डायव्हर्ट झाल्याचं हे शोभा बच्चावच्या माध्यमातून आपल्याला निदर्शनास येत आहे. आणि म्हणून अशा स्वरूपाचे चित्र आपल्याला पुढील कालखंडामध्ये देखील आता वेगवेगळ्या फेऱ्यामध्ये जाणवेल.
अगदी गुजरातमधली एक ब्रेकिंग बातमी बघूया.
नाही, पण.
गुजरातमध्ये भाजप चोवीस जागांवर आघाडीवर आहे, तर गुजरातमध्ये काँग्रेस दोन जागांवर आघाडीवर पाहायला मिळते. गुजरातमधली ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. गुजरातमध्ये भाजप चोवीस जागांवर तर काँग्रेस दोन जागांवर आघाडीवर दिसत आहे.
एकूण सव्वीस.
गुजरातमध्ये इनिशियल पोल्समध्ये आमच्या सुद्धा एक्झिट पोलमध्ये आम्ही तीन जागा की दोन जागा आपण आपल्या तीन जागांमध्ये गुजरातमध्ये
तीन जागा दाखवल्या.
काँग्रेसला दिल्या होत्या.
तिथं लॉस कसं म्हटलं होतं, अनेकांना ते पटलं नाही.